मित्रांनो, मी आता आहे टिटवाळा एरियामध्ये. टिटवाळ्याचं गणपती आहे, मंदिर आहे बाजूला आणि त्याच्या बाजूला बोटिंग चालू आहे. मी बोटिंगचं तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. आता चालू आहे बोटिंगच्या लाईव्ह. मी याच्या एका दिवाळीच्या कट्ट्यावरती बस उभा आहे आणि तुम्हाला मी ही बोटिंगची लाईव्ह दाखवतोय. कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा, कसा व्हिडिओ वाटला ते कमेंट जरूर करा.
मित्रांनो, मी आहे आता टिटवाळा गणपती मंदिराच्या इकडे. अं, मला वाटतं आजच गावावरून आलेलो आहे मी आणि तुम्ही पाहू शकता इथे बोटिंग लाईव्ह चालू आहे आणि हेच दाखवायचं आहे. नक्की तुम्ही मला कळवा की कशी वाटली ही बोटिंग आणि नक्कीच लाईक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्ही बघू शकता अं, पूर्ण निसर्गाच्या सानिध्यामध्ये असणारे हे एक अं, न- अं, पेशवेकालीन मंदिर आहे आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता. आता काही अं, टोलेजंग इमारती सुद्धा आपल्याला दिसून येते तिथे उभ्या राहिलेल्या. आणि हेच ते तलाव आहे जिथं अं, जे आता गणपतीची जी मूर्ती आहे याच तलावामध्ये गणपतीची मूर्ती तुम्ही बघू शकता.
माझा मित्र आहे परशुराम सुके, तोही बोट व्हिडिओ लाईव्ह करतोय, तुम्ही बघू शकता. हे बघा, तुम्हाला मी मंदिराच्या बॅक साईडलाच हे जे बोटिंग आहे ते आहे.
आणि हा जो परिसर आहे हा जो पूर्ण परिसर हा गार्डनचा परिसर आहे.
हे बघा, मी तुम्हाला
इथली जी मंदिर कमिटी आहे या मंदिर कमिटीने हा गार्डन परिसर बनवलेला आहे आणि याचा जीर्णोद्धार केलेला आपल्याला दिसून येतोय. इकडून मला व्यवस्थित गार्डन दाखवता येणार नाही, परंतु तिकडचा जो परिसर आहे हा पूर्ण परिसर गार्डनचा आहे. हा असा फिरून येतो, हा पूर्ण परिसर हा गार्डनचा फिरून येतो.
हे बघा, हे समोर जे दिसतंय ना, हा घुमट, हा मंदिराचा घुमट आहे, हा मंदिर दिसतंय.
मी दाखवतोय बघा.
आणि जी एंट्री आहे ना, मी तुम्हाला बोर्ड तुम्हाला दिसत आहे त्या समोरच्या समोर तिथूनच एंट्री आहे. मी इकडच्या साईडला आलोय, बॅक साईडला. हे बघा, मी बोटिंगचं तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय.
हे जे गणपतीच्या बोटीमध्ये जे भाविक लोक जे येतात ते या बोटिंगचा आनंद घेत असतात. तुम्ही बघू शकता की हे जे भाविक आहे ते सगळे या बोटीचा आनंद घेताना आपल्याला दिसून येत आहे. तुम्ही जर गणपती मंदिरला जर आलात तर नक्कीच या बोटीचा आनंद नक्की घ्या. आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे, तुम्ही पाहू शकता किती छान असं लाईव्ह लोकेशन आपल्याला दिसून येत आहे. इथे मोठी एक टोलेजंग इमारत सुद्धा आपल्याला दिसून
त्या बोटमध्ये चौदा जण बसलेत आणि संध्याकाळचा टाईम असल्यामुळं व्हिडिओ एकदम थोडं जरा ऊन असल्यामुळं थोडं ऊन कमी प्रमाणात आहे.
तुम्हाला दिसतंय टिटवाळा मंदिर नवसाला पावणारं असं जे मंदिर आहे, भरपूर प्रसिद्ध मंदिर आहे.
म्हणजे आता मला वाटतं काहीतरी एक एक साडेपाच वाजलेत.
या मंदिरचा जीर्णोद्धार केला.
हे ऊन गेल्यानंतर व्हिडिओ किंवा फोटो चांगले येतात.
पेशव्यांचे जे बाजीराव पेशव्यांचे जे भाऊ होते ते बाजीराव पेशव्यांचे जे भाऊ आहेत त्यांनी या मंदिरचा जीर्णोद्धार केला होता.
बॅक साईडहून ऊन असल्यामुळे मी अपोजिट साईडला म्हणजे बॅक साईडला सूर्य अपो समोरच्या बाजूला उगवतोय, त्यामुळे बॅक साईडहून व्हिडिओ चांगले येतात किंवा फोटोही चांगले चांगले येतात.
म्हणजे आप्पा वसईच्या किल्ल्यामध्ये गेले होते, त्या किल्ल्या त्या वसईमध्ये त्यांनी विजय प्राप्त केल्यानंतर ते ह्याच मंदिराचा ते या टिटवाळा परिसरात ते त्यांनी त्यांचा या टिटवाळा परिसरामध्ये वाडा होता.
हा हा माझा मित्र आहे परशुराम सुके, तो सर्व माहिती देतोय, त्याला भरपूर नॉलेज आहे का.
तो आता मला वाटतं टिटवाळ्यामध्ये त्याचे अवशेष सुद्धा आपल्याला पाहायला मिळत नाहीत, परंतु त्यांनी याच मंदिरचा जीर्णोद्धार केलेला आहे, जो आजतागायत लोक ह्या आजतागायत लोक भाविक येऊन या मंदिरचा या गणपती रायाचं दर्शन घेत असतात. हे बोटिंग मध्ये हे जे भाविक आहेत ते किती आनंद लुटताना आपल्याला दिसतात. हे बघा किती खूप लांब आहे बोट, आता जवळ आल्यानंतर तुम्हाला स्पष्ट दिसेल. परिसर सुद्धा पाहू शकता किती छान आहे.
हे बघा पाणी मी तुम्हाला दाखवतो, पाणी कमी आहे, पावसाळ्यात हे पूर्ण भरतं.
हे जे पाणी आहे याचा पा या पाण्याचा पूर्वी मला वाटतं प्या पिण्यासाठी वापर केला जायचा, परंतु आताच्या काळामध्ये या पाण्याचा म्हणजे ह्या तलावातील पाण्याचा पिण्यासाठी वापर केला जात नाही. कसं कसं असतं, जिथे लोकवस्ती वाढते तिथे पाणी खरंच खराब होतं. कारण पूर्वीच्या काळी ह्याच तलावांचे पाणी पिऊन आपले लोक पूर्वीचे जे पूर्वज आपले होते ते ह्याच तलावांचे पाणी पिऊन आपले दिवस काढायचे. परंतु जसजशी लोकवस्ती वाढते तस तसं आजूबाजूचा परिसर सुद्धा दुर्गंधमय होतो. कचरा वगैरे काही म्हणा, म्हणजे लोक व्यवस्थित राहत नसल्यामुळे असे जे नैसर्गिक तलाव आहेत ते सुद्धा बाद बाद होतात असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. एक पण माणूस जुडला नाही अजून, आता तो गेला बाहेर. इथं तुम्ही पक्षी बघू शकता, छान असे पक्षी उडताना दिसत आहेत. हे बघा निसर्ग तुम्ही बघू शकता. या निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे पवित्र असं गणपती मंदिरचं गणपती मंदिरचं स्थान आहे, गणपती मंदिर आहे जे टिटवाळकरांसाठी खूप प्रसिद्ध आहे. पूर्ण महाराष्ट्रात हे प्रसिद्ध असं मंदिर आहे आणि नवसाला पावणारं असं हे मंदिर आहे. हा मंदिरचा अवताभोवतालीचा परिसर तुम्ही पाहू शकता, खूप वैशिष्ट्यपूर्ण आणि नैसर्गिकरित्या हा बनवण्यात आलेला आहे. कारण हे कुठला निसर्गाने बनवला नाही, तर इथले कमिटी जे आहे गणपती मंदिर शहरात जी कमिटी काम करते त्यांनी हा जो परिसर आहे तो डेव्हलप केलेला आहे आणि हे छान असं गार्डन उभं करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता. हा जे दिसतं ना तुम्हाला आजूबाजूची झाडं दिसतात, हे गार्डन आहे. हे नैसर्गिकरित्या हे कमिटीने हे गार्डन बनवलेलं आहे, आपल्याला दिसून येत आहे.
मला वाटतं जे बोटिंग असते ती मला वाटतं एकच फेरी मारली जाते आणि मला वाटतं एका बोटिंगचे पर माणूस पन्नास रुपये काहीतरी आहे. आणि तुम्हाला जर पर्सनल बोट पाहिजे असेल तरी आपल्या एका कुटुंबासाठी म्हणजे दोन जण नवरा बायको असतील तर यांच्यासाठी शंभर रुपयामध्ये मला वाटतं एक बोट मिळते. बाकी तुम्हाला चार्जेस कमी आहे.
हा बघा, आमचा मित्र आहे परशुराम सुके, तो सर्व माहिती.
तुम्ही पाहू शकता संध्याकाळची वेळ झाल्यामुळे कॅमेऱ्यातून शूट करायला सुद्धा खूप छान वाटतं. तुम्ही बघू शकता किती छान असं लोकेशन आपल्याला दिसून येत आहे. हे तलावातील पाणी आणि ह्या टोलेजंग इमारती आपल्याला या परिसरात दिसून येतात आणि त्याच्या मधोमध असणारे हे नवसाला पावणारं गणपती रायांचं मंदिर तुम्ही बघू शकता.